नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्स मध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, हे पहा, तुमच्यासाठी पुन्हा एक दोन हजार एकवीस ची वन पॉईंट सेव्हन घेऊन आलेली आहे. गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. तर सर्वात आधी गाडी दाखवतो तुम्हाला. हे पहा, आतून वगैरे आतून वगैरे पण एकदम सुंदर मित्रांनो. टायर कंडिशन पण छान आहे. गाडीचे किलोमीटर पण खूप कमी चाललेली मित्रांनो गाडी. हे पहा, हौदात वगैरे सुद्धा एकदम मस्त आहे गाडी. तर मित्रांनो, ही दोन हजार एकवीस वन पॉईंट सेव्हन गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये, गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर मित्रांनो. तर मित्रांनो, ऑफर सांगतोय नऊ लाख रुपये, एक सा- साडेआठ लाखाच्या जवळपास होईल मित्रांनो. एक सात साडेसात लाख रुपये लोन होईल. ऑल महाराष्ट्रामध्ये लोन सुद्धा अवेलेबल आहे. एकदम कमी दरामध्ये आणि एकदम फास्ट सर्व्हिस आहे मित्रांनो. नक्की या. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी भाटा. ऑफिसचा नंबर आहे अठरा सात तीन चोवीस चोवीस. या आणि मित्रांनो, लवकरात लवकर येऊन मित्रांनो आपली गाडी बुक करा. मित्रांनो, स्टॉक पर्यंत चिंता नाही. हे पहा, पिकअपचा, अशोक लेलँडचा, टाटा एसीचा भरपूर असा प्रमाणात आपल्याकडे स्टॉक आहे. नक्की या मित्रांनो. आणि विशेष म्हणजे आपल्या मित्रांनो चॅनलला फॉलो करून ठेवा. तुमच्या रोज नवीन नवीन गाड्या घेऊन तो प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. आणि मित्रांनो, ऑफर सुद्धा असे असतात ना आपल्या गुरुकृपा गुरुदत्त मोटर्सचा की पुण्यामध्ये ना कोणी दिली, ना कोण देणार, ना कोण देऊ शकणार अशा ऑफर आहे मित्रांनो. तर आपल्या नक्की चॅनलला फॉलो करा अशा ऑफर पाहण्यासाठी. Thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.